News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
बातमी पिंपरी चिंचवडमधून आहे. भटके कुत्रे प्राण्यांच्या वाली कोण नसल्यामुळे त्यांची वाली म्हणून या जगामध्ये चांगले लोक पण आहेत, जे मुख्य जना मुक जनावरावरती प्रेम करतात. असंच एक उदाहरण निगडीमधील शक्ती भक्ती या ठिकाणी दिसून आले. साळवे मॅडम या शिक्षिका आहेत. त्या एक इंग्लिश मीडियम शाळेमध्ये मुलांना शिकवतात. परंतु गेल्या आठ वर्षापासून त्या स्वतःच्या स्वखर्चानं पिंपरी चिंचवडमधील निगडी विभागात जे भटके कुत्रे आहेत त्या कुत्र्यांना त्या क्षणांना हॉस्पिटलपासून ते अन्न पुरवण्यापर्यंत त्या स्वतः एकट्या फिरवून काम करत आहेत. असं उदाहरण आम्हाला न्यूज महाराष्ट्राचे के नाईनच्या मुख्य संपादक डॉक्टर रामभाऊ भाऊ ताटे यांच्या निदर्शनास आलं. काल रात्री सुमारे अकरा ते बाराच्या दरम्यान साळवे मॅडम ह्या स्वतः ॲक्टिवा गाडीवर एक पोतभर चिकन राईस घेऊन प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मालकांनी कुत्र्याला सोडले किंवा त्यांचे मालक सोडून गेलेले आहेत अशा कुत्र्यांचं ते स्वतः देखभाल करत आहेत. त्या स्वतः त्यांना जेवण देतात. आमच्या निदर्शनास आलंय, रात्री अपरात्री त्या रात्री दीड वाजेपर्यंत हे ते नेहमीच निगडी भागामध्ये मुख्य जनावरांना अन्न द्यायचं काम करत आहेत. साळवे मॅडम या पेशानं वकील आहेत. त्यांचं सर्वत्र कौतुक होतंय, कारण या जगामध्ये मुक्या जनावरांसाठी शासनाकडून फक्त घोषणा केली जाते, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी अवलंबन होत नाही. याचं उदाहरण हे मुके जनावरे भटके कुत्रे यांची दया मात्र त्यांची आई म्हणून वर्षा साळवे मॅडम यांना आली. आठ वर्षापासून त्या प्रत्येक क्षणाची जबाबदारी घेत आहेत. त्यांनी हॉस्पिटलला नेणं, इंजेक्शन देणं, महापालिकेच्या डॉक्टरांच्या सहाय्यानं ते सर्व काम करते. परंतु स्वतःच्या खर्चातून या मुख्य प्राण्यांना जेवण द्यायचं काम, भुकेलेल्यांची भूक जाणवणारे अशा साळवे मॅडम यांच्या कामाचं सर्वत्र कौतुक होतंय. कारण एक महिला एकटी रात्रीच्या वेळेस या प्राण्यांसाठी व त्यांच्या भुकेलेल्यांची भूक भागवत आहे. आपल्या महाराष्ट्रातील महिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्या सैनिक म्हणून धडाडीनं काम करत आहेत. साळवे मॅडम यांच्याकडे पाहून प्रत्येक महिला ही धाडसी स्वभावाची व्हावी. त्यांच्या या कार्याला सर्व महिलांकडून ही कौतुक केलं जात आहे. तसेच सर्व नागरिकांकडून त्यांच्या कामाचं कौतुक केलं जात आहे. तसेच त्यांना निगडी पोलीसचे सहकार्य मिळत आहे. News Maharashtra K nine प्रतिनिधी करण ताटे.
नमस्कार, मी वर्षा साळवी. मी या भटक्या जनावरांना खाऊ घालते. हे गेले आठ वर्ष माझा उपक्रम चालू आहे. त्याबरोबर मी त्यांचं वॅक्सिनेशन आणि sterilisation P C M C pound बरोबर जुळून ही हे कार्य करते. अँटी रेबीज वर्षातून एकदा त्यांना दिले जातात. त्याचे सर्टिफिकेट सगळे माझ्याकडे आहे आणि हे मी नियमितपणे बिना सुट्टी घेता करते.
दोन मिनिटं थांबा.
मॅडम, आपण किती वर्षापासून काम करताय?
सर, मी हे गेले हे माझं आठवं वर्ष आहे, आठ वर्षापासून.
अच्छा मॅडम, आपण अ, इतर या ठिकाणी अ, काम करण्याच्या अगोदर आपण अ, आपल्या दिवसभराचा शेड्यूल काय असतो?
मी व्यवसायाने शिक्षिका आहे.
येस, कुठल्या शाळेमध्ये?
सिटी प्राईड शाळेमध्ये आणि निगडीमध्ये.
ओके, म्हणजे निगडीमध्ये. येस येस आपलं नाव?
आ माझं नाव वर्षा साळवी.
ओके मॅम. मॅडम ऐका ना, आता हे अनेक संस्था आहेत, या संस्था अ, हे आपले प्राण्यांसाठी वगैरे करतात वगैरे, पण त्यांच्यासाठी त्यांनी पण अ, काही ठिकाणी महा अ, पालिकेच्या वतीने शासनाकडनं अनुदान घेतले वगैरे काय असे प्रकार आहे.
हो. हो.
आपल्याकडे काय आहे का तसं?
नाही सर, मी काहीच अनुदान कुणाकडनं घेत नाही. हे माझं सेल्फ आहे जे मी कार्य कर
तर मॅडम, मी एक आता News Maharashtra K nine वतीने एक संपादक म्हणून आपल्याला एक क्वेश्चन करतो की मॅडम, आत्ता वाजले अकरा, आता सगळे आमच्या माता भगिनी सगळे रात्री झोपतात, पण तुम्ही या मुख्य जनावरांसाठी जे भुकेले आहेत, ताणलेले आहेत, आपण यांच्यासाठी आलात, पण त्यासाठी अं, शासना महापालिकेच्या वतीने आपल्याला काय प्रतिसाद मिळतो का त्याला?
हो. हो सर. हो. हो सर. नाही, मला फक्त रोखलं जात नाही.
हां,
कुठे मला अडचण आली की पोलीसवाले उभे राहतात माझ्यासोबत.
Yes madam.
ते खूप मोठा सपोर्ट आहे मला त्यांचा. आणि मी रात्री हे माझं कार्य एक दीड वाजेपर्यंत चालू असतं, तर ते सगळे मला जाणतात आणि कुठे अडचण आली की मला सहकार्य करतात.
नाही कसे मॅडम, आज पण हे बघा एवढे स्मार्ट आहेत तुम्ही, ते पाळले सोडले ते, परंतु यांना बोलता येत नाही, मुख्य जनावर आहेत सगळे, पण यांच्यासाठी आपण एक माता म्हणून आपण उभे आहोत.
हो. हो.
यांचे माता आपण.
हो, मला त्यांची भूक देखवत नाही, कुणाचीच भूक देखवत नाही, ना माणसांची ना जनावरांची.
येस मॅम, पण आपल्याला या समाजामध्ये आपण काय संदेश देऊ शकतो?
संदेश.
महापालिकेला, महापालिकेचे आयुक्त सिंग साहेब यांना आपण काय सांगू शकताय की त्यांच्याकडनं अनेक स्कीम राबवले गेले, काही अनेक संस्था त्यांच्याकडे, ते फक्त फेक आहेत, ते ते काय करत नाही.
हो. हो.
पण मी आता एक अकरा वाजता News Maharashtra K नाईनच्या वतीने मी स्वतः स्टिंग ऑपरेशन आपल्या या ठिकाणी केले, निगडी नाक्या या निगडी बत्तीस या ठिकाणी. परंतु या ठिकाणी खूप भुकेले जे लोक आहेत आपण त्यांच्या माता म्हणून उभे आहोत. I am proud of you.
Thank you sir.
परंतु या या ठिकाणी आपण स्वतः करताय, त्यामुळे महापालिकेच्या वतीने आपल्याला सपोर्ट मिळाला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने आपल्याला एक थोडा सपोर्ट मिळाला पाहिजे, हेच आमची अपेक्षा आहे.
हो सर. हो सर.
आणि आपल्या पुढचं ध्येय काय आहे याच्यानंतरचं?
ध्येय सर ह्यांच्याबद्दल हे आहे की जे आपल्या लोकांना त्रास होतो ह्यांच्याकडनं की हे मागे लागतात किंवा लोकांकडे भुंकतात, त्यांचा अनुभव वेगळा असतो. आपण ह्यांचं स्टरलायझेशन नियमितपणे केलं की ह्यांची संख्या ॲटोमॅटिकली कंट्रोल्ड होईल. शासनाचं काय होतं की त्यांना ठिकाणी म्हणजे कोणतं ठिकाण, where the dogs are, can I speak in English, कुत्रे कुठे आहेत आणि ते कुत्रे पकडायचे कसे, कारण की हे लवकर विश्वास नाही ठेवत जर पकडायला आले तर. तर माझा उपक्रम हे आहे की त्यांना निरोगी ठेवणं आणि त्यांचं स्टरलायझेशन करणं, की ते कुणाला चावू नये, कुणाला इजा होऊ नये आणि गाड्यांच्या मागे शक्यतो लागू नये. एकदा पोट भरलं की ते जाऊन झोपतात.
बरोबर.
पोट
मॅडम, असं काय एक काय की ना महापालिकेच्या वतीने काय घडलं आत्तापर्यंत?
बोला ना.
आमच्या एक News Maharashtra K nine होतं, आम्हाला एक असं ऑब्जेक्शन, काही बाहेरचे डॉग्स आणले या ठिकाणी, हे हत्या केल्याच्या नंतर त्या डॉग्सला त्रास होतात, त्यांना उप उपास म्हणजे उपासमारीची वेळ येते.
बरोबर, नवीन टेरिटरी.
आपल्याला काय वाटतं का?
सर, ह्याचा ह्याचा माझा पर्सनल अनुभव हे आहे की जे ते लोक रँडमली उचलून घेऊन जातात आणि ज्यावेळेस बारा बारा डॉग्स एकत्र त्या व्हॅनमध्ये भरतात तर त्यांना सगळे डॉग्स एकसारखेच दिसतात, त्यांना ते लोकेशन कळत नाही आणि त्यामुळे डॉग्स रिलोकेट होतात. तर जर इच्छुक लोक किंवा इच्छुक व्हॉलेंटियर्सनी आणून येऊन समोर त्यांना जर सहकार्य केलं तर सगळ्या गोष्टी खूप सुरळीत होतील. मी बोलते, शासन ते करतही नाही. आम्ही त्यांना जर रिपोर्ट केलं की हा डॉग रिलोकेट झाला आहे तर ते लगेच ते घेऊन जातात आणि त्याच्या ठराविक ठिकाणी सोडून येतात.
Thank you madam, आपल्या चांगल्या कार्याबद्दल आमच्या News Maharashtra K नाईनच्या वतीने आणि the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाचा मी महाराष्ट्रीय पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे आणि आपण चांगल्या उपक्रमामुळे आपल्या शुभेच्छा आपल्या कार्यात.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद. Okay, thank you.
Thank you.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.